नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. त्रिपुरी पौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी माझ्या गावाला जात आहे निसर्गाच्या सानिध्यात. मस्त अशी फुलांची रांगोळी आपली तयार आहे. आमच्याकडे 1001 वातींचा जोडा लावला जातो तुळशीजवळ.
मी.
हा आमचा देवारा आणि हे आमचे देव. त्रिपुरी पौर्णिमेसाठी आज आपण बनवणार आहोत गोड अप्पे. आपण एक वाटी रवा घेतलाय, एक वाटी ओलं खोबरं घेतलंय आणि एक वाटी साखर, वेलची पावडर आणि जायफळ किसून घेतलंय, चवीपुरतं मीठ आणि तूप आणि लागणारे थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला. तर आपण पहिले रवा घेऊया एक वाटी, एक वाटी साखर आणि एक वाटी ओलं खोबरं आणि आपण जी वेलची पावडर आणि जायफळ किसून घेतलंय ते घेत आहोत, चवीपुरतं मीठ आणि आपण हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं एकजीव झालं पाहिजे ते आणि थोडं थोडं पाणी घालणार आहोत, कारण रवा भिजला पाहिजे म्हणून. 10 मिनिटासाठी आपण हे भिजत ठेवलेलं. आता आपण हे अर्धा ग्लास पाणी लागलंय मला. आता आपण आप्याच्या भांड्यामध्ये तूप घालून घेऊया. आणि जे आपण मिश्रण केलेलं आहे ते थोडं थोडं आपल्याला घालून घ्यायचं आहे.
छान आपण सगळं घालून घेतलेलं आहे. आता दोन्ही बाजूनी आपण छान शिजवून घेणार आहोत. आता आपण हे आप्पे काढून घेत आहोत. आपले गोड आप्पे तयार आहेत. कौल गावातील रामेश्वर मंदिर हे प्रसिद्ध आणि पुरातन मंदिर आहे. इथे दिव्यांची आरास, लाइटिंग केली जाते.
थोड्यांची घे का एक.
अशा छान छान व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.